कंबरेतून चोवीस तास वाहणारं युरीन, वय एकवीस वर्षांचं, तरीही उंची तीन ते चार फूट, आवाजही लहान मुलीसारखाच निरागस आणि गोड. व्हीलचेअरवर आजवरचं आयुष्य काढलेल्या अबोलीची गोष्ट अनेकांच्या डोळ्यातून अश्रू काढेल, पण अबोली मात्र न खचता लढतीये आणि संघर्षाचा कुठलाही आव न आणता तिचं जगणं अजून कसं हसरं होईल यासाठी ती लढतीये. नागपूरची अबोली कर्करोग आणि टीबी सारख्या आजारांशीही जोमानं दोन हात करतीये आणि ज्या आजारानं तिला ग्रासलंय तो म्हणजे रेनल रिक्टस. हा आजार अतिशय दुर्मिळ असून यात माणसाला शरीराला असंख्य यातनांना बळी पडावं लागतं. अबोलीला कोणीही पाहिलं तरी तिचं वय सहा वर्ष असावं असंच वाटतं, पण प्रत्यक्षात ती एकवीस वर्षांची आहे. या आजाराच्या बळी ठरलेल्या रुग्णांच्या हाडांची वाढ नीट होत नाही. शरीराची वाढच खुंटल्यामुळं वयानं बरीच मोठी असणारी व्यक्ती लहान मुलासारखी दिसते. आज बघूया अबोलीची गोष्ट. नमस्कार, मी अश्विता, तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. रेनल रिक्टसचा सामना करणारी अबोली नागपूरची रहिवासी आहे. अबोलीला जन्मतः मुत्राशय नाही, त्यामुळे लघवीची अडचण सोडवण्यासाठी तिला सतत डायपर घालावं लागत होतं, कारण तिच्या शरीरातून सतत लघवी बाहेर पडत होती. खरं तर मूत्राशयाचं काम मूत्र थांबवणं आणि ते एकाच ठिकाणी साठवणं आहे, पण अबोलीला हा अवयवच नसल्यामुळं ती रोजच्या जगण्यात अनंत अडचणींना तोंड देत असते. अबोली सांगते की तिच्या या आजाराचा परिणाम तिच्या शिक्षणावरही झाला. या आजारामुळं तिला दुसऱ्याच दिवशी शाळेतून काढून टाकण्यात आलं होतं, परंतु अबोलीच्या आत्याच्या मदतीनं तिला दुसऱ्या शाळेत प्रवेश मिळाला. या शाळेत अबोलीचं दहावी पर्यंत शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर अबोलीला चालताही येत नव्हतं, कारण या रेनल रिक्टसमुळे तिची हाडं खूप कमकुवत झाली होती. जगण्याचा संघर्ष इतका वेदनादायी असूनही अबोली धीरानं उभी राहिली. आपल्या समोरच्या अडचणींचा विचार करता तिनं घरून शिक्षण घेऊन पदवी पूर्ण केली. अबोलीला गायिका आणि अभिनेत्री बनायचं आहे. स्वप्नांच्या वेडेपणापायी अबोलीनं इंडियन आयडलमध्येही भाग घेतला. अबोलीनं इंडियन wheelchair मॉडेलिंग स्पर्धेतही पहिलं पारितोषिक जिंकलंय. आपल्या स्वप्नांबद्दल सांगताना मला सलमान खानच्या बिग बॉस शो मध्ये जायचं आहे असंही अबोली म्हणते. महत्वाची गोष्ट म्हणजे अबोलीला राजकारणाचीही आवड आहे. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, नागपूरचे खासदार आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनाही मला भेटायचं असल्याचं अबोली सांगते. अबोलीला राष्ट्रपती भवनही पाहायचं आहे. अबोली एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आहे. तिची आई एक नोकरदार महिला आहे आणि तिचे वडील तिची काळजी घेण्यासाठी दिवसभर घरीच राहतात. पण आज जेव्हा ते भूतकाळाबद्दल बोलतात तेव्हा त्यांना कधीच वाटलं नव्हतं की अबोली आज इतकी प्रसिद्ध होईल. त्यांना अबोलीचं यश पाहून अभिमान वाटतोय. नागपुरातल्या धंतोली भागात राहणाऱ्या अबोलीचे वडील निवृत्त आहेत, तर आई एका खासगी रुग्णालयात एक्सरे टेक्निशियन आहे.
चालता येत नसतानाही केवळ जिद्दीच्या जोरावर अबोली तिची स्वप्न जगत असते. संधी मिळेल तेव्हा मिळेल तिथं अबोली आपल्यातल्या प्रतिभेला जगासमोर आणत असते. अबोली सांगते, इंडियाज दिव्यांग ग्लॅमर शो होता, तिथं मी सहभाग घेतला. मी ग्रूमिंगसाठी गेलो नाही, मी युट्यूबवरून सगळं शिकले. आपल्या नखांपासून केसांपर्यंत परफेक्ट राहायला मला आवडतं. इतर स्पर्धक म्हणायचे, ही ग्रूमिंगलाही आली नाही तरी जिंकली कशी? त्यांनी माझ्यावर खूप टीका केली, पण सगळ्यांना हसत हसत उत्तर दिलं. या यशानंतर अबोलीला wheelchair model म्हणून ओळख मिळाली. अर्थात तिनंही ओळख मिळवली. आपल्या जिद्दीच्या जोरावर अबोलीनं लिटिल चाम्प या सिंगिंग शो पर्यंत मजल मारली, पण तिसऱ्या राऊंड नंतर ती बाहेर पडली. पण इंडियन आयडलमध्ये मात्र ती टीव्हीवर झळकली. गायिका नेहा कक्करनं अबोलीच्या ध्येयवेडेपणाला दाद दिली. अबोलीनं सांगितल्याप्रमाणे टीव्हीवर झळकल्यानंतर लोकांनी तिचं कौतुक केलं. आठवीपर्यंत अबोली डान्स करायची, पण त्यानंतर तिचा आजार वाढला आणि तिचा डान्स बंद पडला. पण त्यानंतरही हावभाव आणि हाताच्या हालचाली करून अबोलीनं तिची कला जिवंत ठेवली. अबोलीचं युट्यूब अकाउंटही आहे. ती इंस्टाग्रामवरही ऍक्टिव्ह असते. अबोली आताही तिच्या इंस्टाग्रामवर अकाउंटवर डान्सचे व्हिडिओ टाकत असते. तिचे इंस्टाग्रामवर सध्या अठ्ठावीस हजार दोनशे फॉलोअर्स आहेत. तिच्यावर दोन हजार बावीस मध्ये लंडनमधल्या ट्रुली या चॅनलने डॉक्युमेंटरीही बनवली आहे. तसेच ती ग्लिटरिस्ट या कोलकात्याच्या मॅगझिनसह आणखी तीन मॅगझिनमध्येही ती कव्हर गर्ल म्हणून झळकली आहे. अबोली यातना सहन करत असेलच की, तिलाही रडू येत असेलच की, पण तिचं दुःख तिनं सहन केलं आणि हसरं जगणं इतरांना आदर्श म्हणून डोळ्यासमोर ठेवलं. सगळं काही असूनही तक्रारी करणाऱ्या लोकांना आरसा दाखवत राहील, जगत राहील, हसत राहील, अबोली फुलत राहील. धन्यवाद.